जोर सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं कोकणातील एक सुंदर गाव. येथील वातावरण इतकं निसर्गरम्य होतं, जणू काही डोंगर आणि शेतमळ्यांनी हिरवी शालच पांघरली आहे. नमस्कार, मी करिश्मा. आज मी निघाली आहे जोर गावाकडे. तर ह्या गावाकडे जाताना रस्त्यात मला जे काही अनुभव आले ते तुमच्यासोबत मी शेअर केले आहेत. हा पहा, जोर गावाकडे जाताना रस्त्यामध्ये लागणारा सुंदर धबधबा. वरती गावाकडे जाताना तुम्हाला अनेक सुंदर सुंदर धबधबे आणि अशक्य सुंदर असा निसर्ग पाहायला मिळेल. वाटेत रस्त्यात आम्हाला हा धबधबा लागला. आत्ता मात्र याला पाणी नव्हतं, पण जेव्हा पाऊस खूप जोरात पडतो ना, तेव्हा हा धबधबा बहरलेला असतो. वाटेत सुंदर मोर पाहून मी आजच्या प्रवासाचा शेवट केला. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला.